श्री स्वामी समर्थ. 15 ते 22 ऑक्टोंबर या आठवड्यात जेव्हा नियतीची टांगती तलवार कुंभ राशीवर कोसळेल, तेव्हा कुंभ राशीच्या प्रियजनांनो श्वास रोखून धरा. तुमच्या आयुष्याच्या कॅलेंडरमध्ये 15 ते 22 ऑक्टोबर हा काळ केवळ एक आठवडा नाही, तर तो आहे नियतीचा एक असा भयानक कोडं जो तुमचं भविष्य पूर्णपणे बदलून टाकू शकतं. काही लोक याला केवळ ज्योतिषीय मानतील, पण ग्रहमान सांगत आहे की हा काळ तुमच्यासाठी सर्वात भयानक आठवडा सिद्ध होऊ शकतो, जिथे आयुष्यात मोठा स्फोट होणार आहे. तुम्ही आतापर्यंत मिळवलेला पैसा, बांधलेली प्रत्येक नाती, जपलेलं आरोग्य हे सर्व काही एका क्षणात धोक्यात येऊ शकतं. आकाशातील ग्रह नुसते फिरत नाही, तर ते तुमच्या आयुष्याच्या रथाला सुद्धा एक असा वेग देत असतात जिथे ब्रेक दाबण्याची संधी मिळणार नाही. शनीची कठोर दृष्टी, राहूची फसव्या सावली, मंगळाचा थेट प्रहार एकत्र येऊन एक असा अशुभ योग निर्माण करत आहे, ज्यामुळे कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात मोठे अडथळे उभे राहू शकतात. या काळात तुमच्या आजूबाजूला असणारे हसरे चेहरे तुमच्यावरती तलवार चालवतील. तुमचा खिसा रिकामा होण्याची चिन्हे आहेत आणि तुमचं शरीर अचानक थांब म्हणेल. एक चुकीचा निर्णय तुम्हाला आयुष्यभराचा पश्चाताप देईल का? वेळ कमी आहे मित्रांनो आणि संकट मोठं आहे. तुम्हाला वेळी सावध व्हावं लागेल, कारण ज्योतिषशास्त्र फक्त इशारा देत नाही, तर त्या संकटावर मात करण्याची गुरुकिल्ली सुद्धा देत असतं. जर तुम्ही हा धोका ओळखला नाही तर येणारा काळ तुम्हाला पश्चातापाशिवाय काही देणार नाही. कुंभ राशीच्या जातकांनो, नेमकं कोणतं वादळ धडकणार आहे आणि त्या वादळातून सही सलामत बाहेर पडण्यासाठी स्वामी समर्थांचा कोणता मार्ग आहे ते आपण या व्हिडिओमध्ये विस्तृतपणे बघणारच आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहण्यासाठी मित्रांनो कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावानं श्री स्वामी समर्थ या संकटातून आम्हाला वाचव, कृपा राहू दे असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं लिहा. मित्रांनो, धन वृद्धीसाठी या आठवड्यात काय ग्रहस्थिती आहे ते आपण सुरुवातीला बघूया. कुंभ राशीच्या जातकांनो, 15 ते 22 ऑक्टोबर या आठवड्यात सर्वात मोठा आणि तात्काळ धोका तुमच्या आर्थिक क्षेत्रावर डगमळतोय. ग्रहांची स्थिती यावेळी अशी बनली आहे की साक्षात लक्ष्मी तुमच्यावर काही काळ रुसल्यासारखी परिस्थिती निर्माण होईल. हा फक्त खर्चाचा काळ नाही, तर कमावलेले धन हातातून निसटून जाण्याची किंवा त्यात मोठा तोटा होण्याची शक्यता आहे. ज्योतिषदृष्ट्या पाहिल्यास या काळात ग्रहाचे नकारात्मक प्रभाव थेट तुमच्या धनभावावर आणि लाभभावावर पडत आहेत. राहूचा प्रभाव या काळात विशेषतः तीव्र असेल, ज्यामुळे तुम्हाला गुंतवणुकीचे लोभस आमिष दाखवले जाईल, पण प्रत्यक्षात ते मोठे आर्थिक जाळे असेल. शनीची दृष्टी तुमच्या कठोर परिश्रमाने कमवलेल्या पैशावर पडेल, ज्यामुळे नशिबाची साथ मिळणार नाही आणि छोट्या चुकाचे मोठे परिणाम सुद्धा भोगावे लागतील. गुंतवणुकीचे मायजाल आहे मित्रांनो, त्यामुळे थांबा हाच मंत्र तुम्हाला घ्यावा लागेल, कारण तुमचं मन एका काळात नवीन आकर्षक कमी वेळेत जास्त परतावा देणाऱ्या योजनाकडे वळू शकतं. त्यामुळे मित्रांनो, बाजार, क्रिप्टो किंवा जमीन जुमल्यातील मोठी खरेदी करण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला फायदेशीर वाटतील, पण त्या फक्त एक दृष्टीभ्रम फसव्या असतील. जर तुम्ही सोने किंवा चांदीमध्ये मोठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल या आठवड्यात, या दिवाळीच्या प्रहारात, तर हा मोठा आठवडा थांबण्यासाठी आहे मित्रांनो. मोठी खरेदी तोटा घेऊन तुमच्यासाठी येऊ शकते. त्यासोबतच नवीन व्यवसाय भागीदारी जी पार्टनरशिपमध्ये करायची असेल, एखादा करार करायचा असेल तर या काळात सुरू केल्यास मोठा धोका तुम्हाला, विश्वासघात पुढे वाढू शकतो, कायदेशीर अडचण येऊ शकते. दिसायला अगदी निष्पाप वाटणारा हा करार तुमचा अनेक वर्षाची कमाई बुडवू शकतो. या काळात कोणालाही पैसे उधार देऊ नका मित्रांनो. मित्र, नातेवाईक, अगदी जवळच्या व्यक्तीला सुद्धा दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता जवळजवळ नाहीशी होईल. दिलेले पैसे अडकतील आणि तुमचे संबंधही बिघडतील. त्यामुळे गरज पडल्यास कर्ज घेणे सुद्धा टाळा. या काळामध्ये आठवड्यामध्ये घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यात मोठी अडचण येऊ शकते किंवा व्याजाचा बोजा असह्य होऊ शकतो. ऑनलाईन हॅकिंग स्कॅमपासून अत्यंत सावध राहायला सांगतोय मित्रांनो, कारण राहूचा प्रभाव आणि सध्याची ग्रहस्थिती पाहता कुंभ राशीच्या लोकांसाठी डिजिटल फसवणूक म्हणजे स्कॅम सुद्धा होऊ शकतो. हॅकिंगचा धोका सर्वाधिक तुम्हाला जाणवतोय. त्याचसोबत मित्रांनो, बँक अधिकारी किंवा सरकारी योजनाचा लाभ अशा नावाने मिळणाऱ्या कोणत्याही अनोळखी कॉलला, मेसेजला प्रतिसाद देऊ नका. कोणत्याही लिंकवरती क्लिक करणे म्हणजे OTP देणे, वैयक्तिक माहिती शेअर करणे म्हणजे तुमच्या स्वतःवर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं असणार आहे. डबल पैसे, झटपट नफा देणाऱ्या जाहिरातीपासून दूर राहा. तुमची एका क्षणाची लालसा तुमच्या महिन्याची नव्हे तर वर्षाची बजेट बिघडू शकते. त्यामुळे मित्रांनो, कोणताही कागद व्यवस्थित न वाचता अंधविश्वासाने कोणावरही सही करू, विश्वास ठेवून सही करू नका. तुमच्या एका चुकीच्या सहीमुळे मोठी आर्थिक हानी आणि मोठं आर्थिक नुकसान तुम्हाला होऊ शकतं. त्यामुळे एकूणच 15 ते 22 या ऑक्टोबरमधील हा आठवडा तुमचे आर्थिक मंत्र एकच असावा: थांबा, वाचा आणि पुन्हा तपासा. आर्थिक पाऊल उचलण्याआधी तज्ज्ञाचा सल्ला घ्या. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. तुमचं स्वतःचं संरक्षण करा. हेच या आठवड्यातील तुमचं सर्वात मोठं यश असेल मित्रांनो. जातकांनो, आर्थिक संकटासोबतच 15 ते 22 ऑक्टोबर या आठवड्यात तुमच्यावर सामाजिक आणि व्यावसायिक स्तरावर मोठा मानसिक आणि भावनिक हल्ला होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या काळात ग्रहाची स्थिती तुमच्या आजूबाजूला एक असे शत्रूचे जाळे विणत आहे जे तुमच्या यशाचे आणि प्रगतीचे जळत आहेत, जे शत्रू तुमचे नातेवाईक. सर्वात धोकादायक गोष्ट ही आहे की हे शत्रू दूरचे नसून अत्यंत तुमच्या जवळचे, तुमच्याशी हसून खेळून बोलणारे असणार आहेत. ज्योतिषाच्या नियमानुसार या काळात तुमचा सहावा भाव शत्रू आणि विरोधकांचा भाव अत्यंत सक्रिय झाला आहे. त्यामुळे तुमचा विरोधक प्रतिस्पर्धी पूर्ण तयारीने तुमच्या विरुद्ध कट रचतील. ते तलवार नव्हे तर गोड शब्द, गुप्त योजना वापरतील, ज्यामुळे तुम्हाला झालेल्या नुकसानीचा पत्ताही लागणार नाही. त्यासोबत मित्रांनो, कार्यालयातील कोल्ड वॉर आणि क्रेडिट चोरी तुमच्या कार्यक्षेत्रात एक अत्यंत तणावपूर्ण असणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक पावलावर सावध राहावे लागेल. तुमच्या मेहनतीने मिळवलेल्या तुमच्या क्रेडिटवरती, श्रेयावरती कोण सहकार्याची किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याची नजर असू शकते. तुमच्या अनुपस्थित नकळतपणे तुमच्या कामाचे श्रेय चोरले जाण्याची या आठवड्यात शक्यता आहे. त्याचसोबत मित्रांनो, व्यावसायिक क्षेत्रातच नाही तर वैयक्तिक संबंधात सुद्धा मोठा तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. जसं की घरात लहान सहान गोष्टीवरून अनपेक्षित वाद निर्माण होऊ शकतात. तुमच्या पालकासोबत, भावंडासोबत, कुटुंबातील इतर सदस्यासोबत गैरसमज वाढतील किंवा कोणीतरी आग लावण्याचं बाहेरचं लोकच कामं करतील, ज्यामुळे शांत घरात तणाव निर्माण होण्याची शक्यता देखील आहे. मित्राच्या रूपातील शत्रू, जसे की ज्यांना तुम्ही मित्र समजत होता त्यांच्याकडून निराशा किंवा विश्वासघात होण्याची शक्यताही दर्शवली जाते. तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलले जातील किंवा तुमच्यातील ईर्ष्या मत्सर जागी होईल. त्यासोबतच मित्रांनो, यावर एक उपाय, एक गुप्त उपाय मी सांगतोय की अशा परिस्थितीत प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत राहणे महत्त्वाचं आहे. त्यासोबत वाद घालवण्याऐवजी शांत बसा, समोरच्या व्यक्तीला समजून घ्या, विश्वास ठेवण्याआधी तीनदा विचार करा आणि या काळात तुमचं खरं कोण खोटं कोण हे स्पष्ट होईलच. आठवडा कुंभ राशीच्या लोकांसाठी एक सामाजिक परीक्षा असणार आहे. शत्रू दूर नाही, ते तुमच्या आसपास आहेत. डोळे उघडून ठेवा, बोलताना तोल सांभाळा, तुमची योजना गुप्त ठेवा. तुम्ही उशिरापर्यंत विचार करत जागरण तुमचं वाढू शकतं. मन आणि शरीराला विश्रांती हवी आहे, याकडे दुर्लक्ष करू नका. जबरदस्तीने काम करत राहिल्यास शरीर अचानक शटडाऊन होऊ शकतं. मित्रांनो, या काळात तुम्हाला उपाय सांगतोय की या काळात भरपूर असं पाणी प्या, हलका सात्विक आहार घ्या, डॉक्टरांनी दिलेली औषधे वेळेवर घ्या, कामाच्या वेळेत लहान सहान ब्रेक घ्या, योग, प्राणायाम, सूर्याला नमस्कार करणे यासारखे वरदान तुमच्यासाठी ठरणार आहे. संपत्ती पुन्हा मिळवता येते, पण आरोग्याचे झालेले नुकसान परत मिळवणे कठीण असतं. मित्रांनो, या आठवड्यात आरोग्य, धनसंपदा हाच तुमचा खरा मंत्र असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, या आठवड्यात तुमचं सर्वच वाईट घडणार नाही, तर काही चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्यासोबत घडणार आहेत, लक्षात घ्या. कुंभ राशीच्या व्यक्तीने या आठवड्यात जरी ग्रह तुमच्यावर आर्थिक आणि सामाजिक ताण आणत असले तरी याच दबावामुळे तुमच्या जीवनात एक अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक बदल घडणार आहे. तो म्हणजे आंतरिक प्रकाशाचा शोध. जसं की तुमचा राशी स्वामी जो आहे शनी ग्रह आहे आणि जेव्हा बाह्य जग गोंधळात असते तेव्हा शनी तुम्हाला आत पाहण्यास प्रवृत्त करतो. या काळात तुम्ही धनाचा आणि नात्याचा विचार करण्याऐवजी आत्मपरीक्षण कराल. रोजच्या धावपळीतून मिळालेल्या विश्रांतीचा क्षण तुमच्यासाठी अध्यात्माचे दार उघडेल.
स्वामी समर्थांचा नामजप किंवा हनुमान चालीसा वाचताना तुमच्या मनात एक अनोखी शांतता, सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. या मानसिक दबावामुळे तुमच्या अंतर्ज्ञानाची शक्ती वाढेल. तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल की माझ्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य. ही आंतरिक स्पष्टता तुम्हाला येणाऱ्या काळात चुकीचे निर्णय घेण्यापासून वाचवेलच आणि हा अनुभव तुमच्या मनाला एक अमूल्य भेट असेल, जी कोणतीही भौतिक गोष्ट होऊ देणार नाही. म्हणूनच तणावाच्या या काळात सुद्धा तुमच्या मनात मनशांतीचा दिवा तेवत राहील आणि दिवाळीचा खरा अर्थ, आत्म्याचा आनंद तुम्हाला या आठवड्यात अनुभवता येईल. कुंभ राशीच्या जातकांनो, हा आठवडा तुम्हाला नात्यामध्ये विश्वासघात आणि विरोध दाखवत असला तरी संकटामागे नियतीने तुमच्यासाठी एक अत्यंत भावनिक आणि महत्त्वाचं वरदान लपवलं आहे. हे वरदान म्हणजे तुमच्या आयुष्यातील खोटे मुखवटे गळून पडणं. तुमचे मित्र, सहकारी किंवा जवळचे नातेवाईक ज्यांच्याबद्दल तुमच्या मनात भ्रम होता ते सर्व भ्रम या आठवड्यात दूर होतीलच. कोण तुमच्या यशाने जळतोय, कोण तुमच्या पाठीवर खऱ्या अर्थाने हात ठेवतोय याची स्पष्ट जाणीव होईल. ही सत्यता स्वीकारणे सुरुवातीला वेदनादायक तुम्हाला वाटू शकते, पण याच सत्यतेमुळे तुम्हाला भावनिक स्वातंत्र्य मिळेल. तुम्ही अशा लोकांच्या जंजाळातून मुक्त व्हाल जे केवळ स्वार्थासाठी तुमच्यासोबत होते. शुद्ध नात्याची किंमत तुम्हाला कळेल. जे लोक तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करतात त्यांच्याशी तुमचे नाते अधिक गहन व मजबूत होईलच आणि या स्वच्छतेमुळे तुमच्या मनाचा भार हलका होईल आणि आगामी दिवाळीचा काळ तुम्ही केवळ खऱ्या प्रेमळ आणि विश्वासू लोकांसोबत आनंदाने साजरा करू शकाल. या आठवड्यातील संघर्ष तुम्हाला दुःख देणार नाही, तर तो तुम्हाला मुक्ती आणि खरी नाती देऊन जाईल, ज्यामुळे तुमचं मन कृतज्ञतेने आणि आनंदाने भरून जाणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, बाहेरच्या जगात किती आर्थिक आणि व्यावसायिक तणाव असला तरी या आठवड्यात तुमचं घर, तुमचं कुटुंब हेच तुमचं सर्वात मोठं भावनिक आश्रयस्थान ठरेल. बाहेरचा संघर्ष तुमच्या कुटुंबाला एकमेकाच्या जवळ आणण्याची एक दुर्मिळ संधी देईल. या काळात तुम्हाला थकून घरी आला तुम्ही कठीण काळात तर तुमच्या जोडीदाराचा, मुलाचा, पालकांचा विश्वासक आधार, पत्नीचा आधार तुम्हाला मिळेल. यासोबत कामाच्या धावपळीत तुम्ही एकमेकापासून काहीसे दूर व्हाल. हा आठवडा तुम्हाला भावनिक पुनर्बांधणीसाठी संधी देतोय मित्रांनो. हा संघर्ष पाहून कुटुंबातील सदस्य तुमच्यासाठी एकजूट होतीलच आणि घरात वाद होण्याची शक्यता असली तरी तुम्ही संयमाने शांत राहून कुटुंबाचे म्हणणे ऐकून घेतले तर तुमच्यातील प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील. ही एकजूट, सुरक्षितता भावना तुमच्या मनाला अत्यंत मोठा दिलासा देणारी असेल. या आठवड्यात तुम्हाला जाणीव होईल की जगातील कोणतीही संपत्ती किंवा यश तुमच्या कुटुंबाच्या निष्कपट प्रेमापुढे टिकत नाही. ही आंतरिक सुरक्षितता आणि प्रेम तुमच्या दिवाळीच्या तयारीतील उत्साह वाढवेल आणि मन आनंदाने भरून जाईल. शनी शनी राशीच्या लोकांसाठी दिवाळीच्या तोंडावर या तणावपूर्ण आठवड्यात मित्रांनो सकारात्मक आणि शांत आणणारा एक अत्यंत प्रभावी प्राचीन उपाय सांगतोय, अवश्य करा. मित्रांनो, कुंभ राशीचा स्वामी शनी असल्यामुळे हा आठवडा धनहानी आणि मानसिक तणाव घेऊन येत असल्याने दिवाळीच्या तोंडावर धन व शांती आकर्षित करणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी उपाय करा की आर्थिक स्थिरता, मानसिक शांती आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवणे, जेणेकरून दिवाळीचा भरपूर असा आनंद तुम्हाला घेता येईल. त्यासाठी या आठवड्यात मित्रांनो शनिवारी शनीचा दिवस असतो किंवा शुक्रवारी लक्ष्मीचा दिवस निवडावा. शक्य असल्यास दोन्ही दिवशी करा. उपाय कसा करायचा तर शनिवारी शुक्रवारी सकाळी स्नान झाल्यावर किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर पूजास्थळी पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर शनिदेवाची किंवा श्री स्वामी समर्थांची मूर्ती प्रतिमा स्थापित करायची आहे. देवासमोर गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. देवाला पिवळ्या रंगाचे फूल, झेंडू किंवा पिवळे गुलाब, पिवळ्या रंगाची मिठाई, बेसनाचे लाडू अर्पण करायचे आणि पिवळ्या आसनावर बसूनच ओम शनी शनीश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा स्फटिक माळेने जप करायचा आहे. त्यामुळे शनी ग्रहाचा नकारात्मक प्रभाव कमी होईल, ज्ञान, बुद्धी तसेच आर्थिक निर्णय क्षमता तुमची वाढेल. त्यासोबतच मित्रांनो दररोज सकाळी संध्याकाळी मित्रांनो पूजा करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवायचे, स्वच्छ आसन घालून बसायचे. देवी लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर तुळशीचे पान ठेवून तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मनातून शुद्ध भावाने श्री सूक्ताचे 16 वेळा पठण करायचे. श्री सूक्त हे साक्षात लक्ष्मीचे वाहन असते, आव्हान असते. त्यामुळे घरातून दारिद्र्य दूर होते, नकारात्मकता ऊर्जा बाहेर पडते आणि स्थिर लक्ष्मीची कृपाही राहते. पठण पूर्ण झाल्यावर देवी लक्ष्मीला केशर व मलमगट्ट्याची माळा अर्पण अवश्य करावी. मित्रांनो, हे सूक्त पठण त्यासोबतच शनीचे उपाय केल्याने शनी राशी कुंभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात येणारी संभाव्य धनहानी, मनातील निर्णयहीनता दूर होईल आणि मानसिक तणावापासून मुक्ती मिळेल. घरामध्ये शुद्ध सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, ज्यामुळे दिवाळीचा काळ अत्यंत तुम्ही आनंदी आणि शांततेने अनुभवता तुम्हाला येईल. तर मित्रांनो, आकाशातील हे ग्रहतारे तुमचे भविष्य कधीच ठरवत नसतात, ते फक्त तुम्हाला एक दिशा देतात. तयारी तुमची असते, मानसिकता तुमची असते, संयमही तुमचा असते. 15 ते 22 ऑक्टोबरचा हा काळ तुमच्यासाठी धोक्याचा असला तरी तुम्ही सावध राहिलात आणि उपायाचा अवलंब केला तर संकट नक्कीच टळेल. श्रद्धा ठेवलात तर मार्ग दिसेल, संयम ठेवला तर ग्रहही तुमच्या बाजूने वळतीलच. देवाच्या ग्रहाचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहण्यासाठी मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने लिहा. तुमचे सर्व संकटे दूर होतील. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.